नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार पंधरा, सरसंद्राई एकवीसशे त्र्याहत्तर, जास्तीत जास्त दर तेवीसशे एकतीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोन क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे आठ, सरसंद्राई पाच हजार पाचशे एकोणसत्तर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एकतीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे दहा, सरसंद्राई सात हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे पाच, सरसंद्राई सात हजार चारशे पंधरा, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक दहा क्विंटल, कमीत कमी चार हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक तीनशे पंच्याहत्तर क्विंटल, जात आहे पिवळा, कमीत कमी तीन हजार सातशे ऐंशी, सरसंद्राई तीन हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल. नवीन आल्या सात. Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.